ती लावण्यासाठी मी धनजी दाभाडे यांना विनंती करतो की आपण ती कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी आखाड्यात यायचंय.
यो- योगासनपटू अंकुश हो बस.
योगासनपटू अंकुश खांडेकर यांना उद्योजक सचिन भेगडे यांच्याकडनं पाचशे रुपये,
एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या त्या योगासनपटूसाठी. पैलवान संकेत भाऊ
गिरीश तात्या खेर यांच्या वतीने पाचशे रुपये या ठिकाणी खांडेकर यांचं इनाम.
पैलवान संकेत बावकर
चालू असलेल्या
माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या वतीने एक हजार एक रुपयाचं इनाम.
यांच्याकडून
चालू
संकेत बावकर यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस.
सुरेश भाऊ धोत्रे यांच्या वतीने पाचशे रुपये.
चालू असलेल्या कुस्तीला तळेगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष पैलवान बाळासाहेब काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक जमा आहे.
या ठिकाणी योगासनपटू योगेश आपले अंकुश खांडेकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अंकल भेगडे यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
तेजस नाना जनार्दन दाभाडे यांच्याकडून पॉइंटवर विजय झालेल्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद तेजस नाना. भाऊ एक सूचना आहे फक्त, रस्त्यावरती पोलीस डिपार्टमेंटनी ज्या गाड्या पार्किंगला अडथळा करतात त्यांच्यावर फाईन मारायला सुरुवात केलेली आहे, कुणाच्या त्यांनी काढून घ्या.
माजी उपनगराध्यक्ष चंद्रभान खळदे यांच्या वतीने योगासनपटू एक हजार रुपये.
चला पियुष गोरे आणि सिराज भेगडे
चला
चालू असलेली कुस्ती पैलवान समीर सातकर पंचावन्न काम पाहत आहेत. त्या कुस्ती पॉईंटवर घ्यायची, जो पहिला पॉईंट घेईन ती कुस्ती त्याला दिली जाईल.
ट्रस्ट डोळसनाथ डोळसनाथ मंदिरचे ट्रस्टी हेमंत दाभाडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण व्यासपीठावर यायचंय. चला पुढच्या कुस्त्या पुकारा. धायगुडे सर पुढच्या कुस्त्या पुकारा.
पॉइंट वरती इकडे कुस्ती लागते. आदित्य सावंत ओम भरणे पहिला पुकार. आदित्य चल ओम भरणे आलेला इकडं. इकडे ही कुस्ती गुणांवरती लागते. मल्हार लेणे चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा, नोंद घ्या. आदित्य सावंत ओम भरणे.
पैलवान पांडा भाऊ करंडे आपण या ठिकाणी एक कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
उर्से या ठिकाणी वस्ताद समीर शिंदे यांनी चांगली तालीम चालू केली. जय बजरंग तालीम उर्से. यावर्षी माती आणि मॅट विभागामध्ये शिबिर त्यांच्याकडे उर्शाला होणार आहे. कुणाला तालमीत पोरं घालायचे असेल तर उर्शाला शिंदे पैलवानाकडे टाका. मल्हार लेणीची कुस्ती गुणांवरती लागली.
धायगुडे सर धायगुडे सर समोर शेलारांनी पुकारलेली ठरलेली कुस्ती पुकारा.
बोला आदित्य सावंत हातवरकर गोडुंबऱ्याचा आणि ओम भरणे येलगोलचा सत्तावीस नंबरची कुस्ती सुरू होते.
चला ही कुस्ती पांडा भाऊ करंडे पैलवान यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे. प्रल्हाद शेलार सर तिकडे तिकडे युट्यूब लाईव्ह आहे, तिकडे तिकडे दाखवा युट्यूब लाईव्ह.
आणि आर्यन दाभाडे भाऊ गावचा पैलवान हा आर्यन दाभाडे आखाड्यावरती आला. वीर टकले गैरहजर आहे. एकदा त्याला फिरवा आणि टाळ्या वाजवा सर्वांनी.
माजी अध्यक्ष
गावचा एक चांगला पैलवान तयार होतोय. आणि बांगडी हो मल्हार लेणे विजय झाला.
आता विजय झालेल्या कुस्तीच्या पैलवानाला अध्यक्ष सन्मान्य बाळासाहेब काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक.
चला गोडुमरेचे पैलवान
या ठिकाणी आता कुस्तीचे पंच सन्मान्य समीर सरोदे पैलवान यांच्याकडून पाचशे रुपये पारितोषिक. दीपक भाऊ दाभाडे यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक.
मल्हार लेणे विजय झाला. इकडं बाळासाहेब लेणेंचा चिरंजीव. चला साहिल सपकाळ जय शेलार
रवीनाना दाभाडे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं इनाम. रवीनाना दाभाडे.
दुसरा पुकार. साहिल सपकाळ जय शेलार तिसरा आलेत का?
या ठिकाणी
साहिल सपकाळ जय शेलार आलाय म्हणजे कुठं आहे? मला फक्त आवाज आलाय, कुठं आहे? साहिल सपकाळ जय शेलार. साहिल
सन्मान्य श्री सुभाष धामणकर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संभा खाडे ओम पवार पवनानगर पहिला पुकार.
गिरीश तात्या खेर यांच्याही वतीने पाचशे रुपयाचं इनाम या ठिकाणी.
आणि एक छोटा देखण्या तब्येतीचा पैलवान आखाड्यावरती फिरायला लागलाय. तोंडात बोट नाही गेला तर खायला नाही देत का घरची? आजोबा घेऊन फिरायला लागलाय.
विजय आडकर पैलवान याला पैलवान सन्मान्य दीपक भाऊ दाभाडे यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक जमा आले.
कुठून आहे जायला?
जय शेलार. चला की पैलवान,
आर्यन दाभाडे पैलवानास या ठिकाणी गणेश तात्या भेगडे यांच्याकडून पाचशे रुपये, त्याचप्रमाणे राजेंद्र सरोदे यांच्याकडनं पाचशे रुपये, तसेच अरुण भाऊ भेगडे यांच्याकडनं ही पाचशे रुपयाचं इनाम. चला सचिन भेगडे आपणही या ठिकाणी पाचशे रुपयाचं इनाम या ठिकाणी द्यायचंय. येतं
बघतो मी, जातो घेऊन येतो. कसले चिप्स पाहिजेत?
चला इकडं जय शेलार साहिल सपकाळ. समीर कुस्ती घ्या, ही कुस्ती समीर घ्या इकडे, ही कुस्ती घ्या.
या ठिकाणी तळेगावचा छोटा पैलवान शिवराज पंकज करंडेसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
वा, शिवराज पंकज जरांडे गावचा छोटा पैलवान आखाड्यावरती फिरायला लागलेला आहे. हे घराघरामध्ये राबवायचा कार्यक्रम आहे. कुस्ती लागते. जय शेलार हात वर कर, भोसरीला सराव करतो. अजय लांडगे पैलवान किशोर नखातेंचा पट्टा आणि साहिल सपकाळ साईबाबा कुस्ती संकुल पैलवान नागेश राक्षेंचा पट्टा. कुस्ती नंबर सव्वीस सुरू होते. एक प्रेक्षणीय कुस्ती आणि धनंजय भाऊ दाभाडे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते आणि कुस्तीला पंच म्हणून
श्याम भाऊ दाभाडे, श्याम भाऊ भेगडे, श्याम भाऊ भेगडे.
श्यामभाऊ दाभाडे बेगडे. तो का आता कसं काय? प्रज्वल गोडांबे सूरज म्हासाळकर पहिला पुकार. स्वराज काळभोर सारंग थोरवे दुसरा पुकार.
प्रज्वल गोडांबे, सूरज म्हाळसकर दुसरा अपकार.
चला या ठिकाणी माजी अध्यक्ष संदीप भाऊ भेगडे, त्याचप्रमाणे मनोज भेगडे, आपलंही सहर्ष स्वागत.
प्रज्वल गोडांबे, सूरज म्हाळसकर दुसरा अपकार. प्रज्वल, अरे वरती चल नाही तर बाद होशील. अजून एक पंच घ्या चला. समीर भाऊ घ्या कुस्ती तुमच्या हाताला. प्रज्वल गोडांबे हात वर कर रहाटणीचा आणि सूरज म्हाळसकर वडगाव मावळ पैलवान मदन भाऊ वाजे यांच्या वतीनं ही कुस्ती पुरस्कृत आहे. धनंजय भाऊ दाभाडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस
समीर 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 सरोदे
आणि या कुस्तीला तीनशे रुपये. इकडे समोरच्या तुमच्या ठेवा ते, हा नाही तर ते
या ठिकाणी समीर सरोदे यांनी धरलेली कुस्ती मी सुदामांना भेगडे यांना विनंती करतो की आपण ती कुस्ती लावून देण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. चला सुदामांना भेगडे.
या ठिकाणी चालू असलेल्या दोन्ही कुस्तीसाठी तळेगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब काकडे यांच्याकडून पैलवान दोन्ही कुस्तींना पाचशे पाचशे रुपयाचे पारितोषिक जमा आहे.
नारायण भाऊ
धन्यवाद.
धन्यवाद. नारायण भाऊ बेगडे आपण पुढच्या कुस्तीला पंच म्हणून चला. आखाड्यावाले का नारायण भाऊ आले?
या ठिकाणी पप्पू
स्वराज काळभोर, सारंग थोरवे पहिला अपकार.
या ठिकाणी पप्पू काळभोर तसेच शंभूराज पोटे आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सारंग बोराडे, सूरज सुजय भुसनर चला आखाड्यावरती या. सारंग बोराडे, सुजय भुसनर दुसरा अपकार. संभा खाडे, ओम पवार पहिलवान चला तयारी करो. सारंग बोराडे अमोल हिंगेंचा भाचा, हा मोशी गावचा सारंग बोराडे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलला सराव करतो. सुजय भुसनर, अजय का सुजय येतो? सुजय भुसनर गुरुकुल.
समीर सरोदे.
सुजय भुसनर आला का हात वर कर. गुरुकुल चला. वैभव भाऊ बेगडे आपण आखाड्यात चला पंच म्हणून. आणि या ठिकाणी पी एस I Patil साहेब आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि आपली सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झाली. गावाला दोन दिवस झाला उर्सासाठी चांगली सुरक्षा व्यवस्था आपण प्रोव्हाइड केली. आपला आणि आपल्या टीमचा मनापासून धन्यवाद आहे. शबास. सारंग बोराडे, समीर भाऊ सरोदे ही कुस्ती काढून घ्या. अजून एक वैभव भाऊ, हा पंच कोण थांबणार आहे? वैभव भेगडे पहिला इकडे या की ही कुस्ती घ्या ना तुमच्या हाताला. शबास. पलीकडं कब्जा घेतलेला आहे, हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. जय शेलार कुस्ती करा. स्वराज काळभोर, सारंग थोरवे आलेले आहेत.
संतोष भेगडे, त्याचप्रमाणे राजेंद्र बुटे पाटील आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. चला धायगुडे सर,
पैलवान तयार आहेत, पंच अजून द्या. मी तुम्हाला वारंवार विनंती करेल, एक पंच द्या.
चला वैभव बाळा भेगडे या ठिकाणी पंच म्हणून काम पाहायला जायचंय. चला
सारंग बोराडे विरुद्ध सुजय भुसनार
प्रल्हाद शेलार आपल्या समोरची कुस्ती पहा जरा.
अशा तीन काटा कुस्त्या चालू आहेत. अजून एक कुस्ती घ्या. तात्या पोरग दमन आता कपडे घालू द्या त्याला. हा, बराच वेळ झाला तुम्ही फिरवताय, तुमचं इव्हिनिंग वॉक होतंय लेकरू दमनती. हा हा
या ठिकाणी चालू असलेल्या कुस्तीसाठी तळेगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय पैलवान बाळासाहेब काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक.
शबास. घिस्सा मारण्याचा प्रयत्न होता, इकडं हुकलेला आहे. पलीकडे एक प्रेक्षणीय कुस्ती चाललेली आहे. कुस्ती करा. आदित्य सावंत आणि ओम भरणे कुस्ती करा. राष्ट्रीय खेळाडू पैलवान राजेश उर्फ पप्पू काळभोर, शिवछत्रपती कुस्ती संकुल आकुर्डी वस्ताद, आपलं सहर्ष स्वागत आहे.
या ठिकाणी पंच म्हणून कामगिरी पाहतात ते समीर सरोदे पैलवान यांच्याकडून त्या कुस्तीला पाचशे रुपयाचे पारितोषिक जमा. धन्यवाद.
संभा खाडे, ओम पवार पहिला पुकार. वैभव सारंग बोराडे हातवर कर, इकडे चल वैभव भाऊ भेगडे यांच्या हातावरती चला. विरुद्ध सुजय भुसनर गुरुकुल कुस्ती संकुल.
केदार भेगडे.
हिंगे पैलवानांचा भाचा इकडं सारंग बोराडे आणि तिकडं या ठिकाणी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे प्रदीप रायर रायरकर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
सन्मान्य श्री प्रदीप रायन्नवार, सन्मान्य श्री प्रदीप रायन्नवार आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सूरज म्हाळसकर साठी देवेंद्र कुटे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस आलंय. सूरज म्हाळसकर आपलं बक्षीस घेऊन जा. तात्या नातोय का? शबास.
संभा खाडे दुसरा पुकार. संभा खाडे तिसरा आलेला आहे का संभा खाडे?
प्रल्हाद शेलार, आपल्याला वाटलं तर ती पॉइंटवर घ्या, जर वाटलं तर.
या ठिकाणी सूरज माळसकर पैलवान पैलवान सूरज माळसकर हातवर करून इकडे चला. त्यांच्यासाठी देवेंद्र कुटे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं पैलवानांचं.
संभा खाडे इंदापूर काझड दुसरा पुकार. संभा खाडे इंदापूर काझड, युट्यूब वरती फेमस असणारा संभा खाडे आलेला आहे का? आलाय म्हणजे बाहेर येऊन उपयोग नाही.
शेखर मोरे आपलं सहर्ष स्वागत.
चला पुढची कुस्ती स्वराज काळभोर
केदार भेगडे,
आलेले सारंग थोरवे हातवरकर चांदखेडचा आणि स्वराज काळभोर आकुर्डी गावचा. सारंग थोरवे साईबाबा कुस्ती संकुलाला सराव करतो हातवरकर नागेश राक्षेचा भट्टा बीसीएस ला आहे पोरग. आणि इकडे स्वराज काळभोर आकुर्डी हातवरकर पैलवान पप्पू काळभोर यांचा चिरंजीव आणि पैलवान बाळासाहेब काळभोरांचा नातो तोही सीबीएसई ला आहे. समीर भाऊ सरोदे पंचायत कुस्ती चालू करा.
समीर भाऊ, समीर सरोदे दोन मिनिटं या ठिकाणी प्रशांत प्रशांत वाघमोरे यांच्या हस्ते या ठिकाणी ती कुस्ती लावण्यात येणार आहे. समीर सरो पंच म्हणून समीर सरोदे काम पाहणार आहे.
चालू असलेल्या कुस्तीसाठी या ठिकाणी तेजस नाना दाभाडे पैलवान यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे. तेजस नाना दाभाडे.
कुस्ती चालू होते. तेजस नाना दाभाडे पंच. चला पुकारली कुस्ती. कुणी नाही, तुम्हीच तुम्हीच तुम्हीच.
चला प्रशांत वाघमारे आले का?
या ठिकाणी पैलवान तेजस नाना दाभाडे, चला एक हजार रुपयाचं पारितोषिक द्यायचे.
समीर प्रशांत वाघमारे यांच्या हस्ते ती कुस्ती लावायची आहे.
नाना चला येऊ द्या.
स्वराज काळभोर विरुद्ध सारंग थोरवे कुस्ती पलीकडे सुरू झाली. पंच म्हणून समीर सरोदे. विशाल वाळून योगेश पवार पहिला पुकार. योगेश पवार संभा खाडे
चला प्रल्हाद शेलार यांच्या समोर चाललेली कुस्ती आता पॉइंटवर घेण्यात येणार आहे. काळभोर आणि सावंत यांची ही कुस्ती आहे. जो पहिला पॉइंट घेईन तो विजयी मल्ल होणार आहे.
पैलवान कुस्ती करा, पलीकडे कुस्ती गुणांवरती लागते.
या ठिकाणी पैलवान सूरज माळसकर यांच्यासाठी बक्षीस आलेलं आहे गणेश बोराडे आरडव.
योगेश पवार विशाल वाळून, विशाल वाळून पहिला पुकार.
सूरज माळसकर.
विशाल वाळून दुसरा पुकार. संभा खाडे दुसरा पुकार.
आला आलाय संभा खाडे आला. या ठिकाणी सूरज माळसकर साठी पैलवान गणेश बोराडे आरडव यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आले.
कुठं आहे?
सूरज माळसकर बक्षीस घेऊन जायचे.
आणि संभा खाडेच्या कुस्तीवरती कैलासवासी पैलवान बबनराव बजाबा भेगडे यांच्या स्मरणार्थ वैभव ज्ञानेश्वर भेगडे यांच्याकडून चांदीची गदाय. संभा खाडे तिकडे आखाड्यावरती फिरायला लागला. बघा तब्येत कशी आहे. छोट्या गटातला एक तुफानी कुस्त्या करणारा खाडे पैलवान.
या ठिकाणी
युट्यूब वरती जसा निखिल माने प्रसिद्ध आहे तसा हा संभा खाडे फार फेमस आहे.
शेलार
सूरज सूरज
त्याची कुस्ती वैभव भेगडे यांच्याकडून त्या कुस्तीवर कैलासवासी पैलवान बबन बजाबा भेगडे यांच्या स्मरणार्थ गदा आहे.
चला
वैभव घ्या त्याला तुमच्या कुस्तीती.
या ठिकाणी चालू असलेल्या कुस्तीसाठी पंच म्हणून कामगिरी पाहतात ते पैलवान समीर सरोदे.
ओम पवार,
या कुस्तीसाठी पैलवान मिथुन काकडे डोळसनाथ महाराज उत्सव समितीचे माजी अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक.
सुरू करा.
धन्यवाद.
अरे दुसरं काय चिप्स वगैरे नव्हते तिथे.
या ठिकाणी पैलवान
भक्ती जांभूळकर आपण आखाड्यावरती यायचे. शाबास. धोबी लावण्याचा प्रयत्न होता इकडं थोरवेचा.
शेलार पैलवान शेलार.
पापण्या तेवढ्या मिटू नका. स्वराज कळभोरनं कब्जा घेतलेला आहे.
पैलवान समीर सरोदे यांनी चालू असलेल्या कुस्तीसाठी सन्माननीय तेजस नाना दाभाडे यांच्याकडून एक हजार रुपयाचे पारितोषिक, त्याचप्रमाणे पंच समीर सरोदे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक. पैलवान नारायण भाऊ भेगडे यांनी धरलेल्या कुस्तीला डोळसनाथ महाराज उत्सव समितीचे माजी अध्यक्ष मिथुन काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक.
गोड आणलंय, गोड. हा नाही नाही गोड आहे, गोड न बरं वाटेल जरा.
इकडं योगेश पवार आलेला आहे. विशाल वाळून पहिला पुकार.
आणि
विशाल वाळून झालाय का? विशाल वाळून. आणि इकडं संभा खाडेची कुस्ती लागते. संभा खाडे हातवर कर आणि ओम पवार पवनानगरचा. या कुस्तीवरती कैलासवासी पलान बबनराव बजाबा भेगडे यांच्या स्मरणार्थ वैभव ज्ञानेश्वर भेगडे यांच्याकडून चांदीची गदा आहे.
स्टेज समोरची थोडीशी गर्दी कमी करायची, कमानी समोरची जागा आहे पुढे, या इकडं थोडस इकडे यायला जागा द्या, या इकडे चला पुढे जागा भरपूर आहे. या ठिकाणी पैलवान नारायण भाऊ भेगडे यांच्या कुस्तीला डोळसनाथ महाराज उत्सव समिती माजी अध्यक्ष
सलामी द्या.
साईड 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 जरा.
मिथुन काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक.
त्या कुस्तीवरती पैलवान विक्रम भाऊ दाभाडे यांचे पाचशे रुपये, वैभव वेगडेंचे कैलासवासी बबनराव बजाव वेगडेंच्या स्मरणार्थ एक हजार रुपये आणि चांदीची गदा आहे. चालू करा कुस्ती. विक्रम भाऊ याला इकडे घ्या, बारक्याला इकडे घ्या. हा विक्रम इकडे बाळा तू. हा
या ठिकाणी आझाद मित्र मंडळाच्या वतीने संभा गाड्याच्या कुस्तीला पाचशे रुपयाचे पारितोषिक आले. धन्यवाद मंडळ.
कुस्ती करा इकडं.
या ठिकाणी पैलवान सारंग बोराडे याच्या कुस्तीला देवस्थान महाराज उत्सव समितीचे माजी अध्यक्ष मिथुन काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक.
शामभाऊ वेगडेंचे पाचशे रुपये संभा खाडेच्या कुस्तीवरती. पंचांनी फिरत राहायचंय.
शेलार शेलार आता काय होत नसेल तर सोडून टाका, ती काय करून टाका.
वैभव वेगडेंचे पाच एक हजार रुपये, समीर सरोदेंचे पाचशे रुपये. अरे बाप रे बाप, दुहेरी पट ओ करा की टाळ्या.
चला बरोबरच सुटलेली आहे या ठिकाणी सावंत आणि काळभोर ही कुस्ती बरोबरच सुटलेली आहे. सावंतच्या सावंत या पैलवानासाठी गणेश तात्या भेगडे यांच्यातर्फे
काय झालं, दुखापत झाले का?
चालते चालते चला चला पाचशे रुपये गणेश भेगडे यांच्यातर्फे पाचशे रुपये, बाळासाहेब काकडे यांच्या वतीने पाचशे रुपये, अरुण भाऊ अरुण भाऊ भेगडे यांच्या वतीने पाचशे रुपये, त्याचप्रमाणे अरुण भाऊ भगवान भेगडे यांच्यातर्फे, राजेंद्र सरदे यांच्या वतीने पाचशे रुपये, बाळासाहेब काकडे यांच्या वतीने पाचशे रुपये, नितीन शेठ पोते यांच्या वतीने पाचशे रुपये, तसेच
अशा खट आणि काटा कुस्त्या. शबास. गद त्याच्याशिवाय गदाही देणार नाही, बक्षीसही नाही.
या ठिकाणी
संभा खाडीनं कब्जा घेतलेला.
तसेच माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या वतीने या ठिकाणी एक हजार एक रुपये,
या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू
उमाकांत पवार यांच्यातर्फे पाचशे रुपये,
या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू किशोर अंबरदादा दाभाडे यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
विश्वनाथ भेगडे पतसंस्थेचे संचालक अतुल भेगडे यांच्या वतीने पाचशे रुपये,
एक मिनिट गोरख भाऊ, तात्या,
अरुण भाऊ जगन्नाथ भेगडे पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपये, त्याचप्रमाणे मनोज शेठ कासवा यांच्या वतीने पाचशे रुपये, तसेच सचिन भेगडे उद्योजक यांच्या वतीने पाचशे रुपये,
सुनील भाऊ, सुनील भाऊ, हा आखाड्या सुनील भाऊ
सुरेश भाऊ धोत्रे यांच्या वतीने पाचशे रुपये,
आखाड्यावरती दोन छोटे पैलवान सरोदे पैलवानच्या हातावरती आलेले आहेत. आरवीत हात वर कर जरा.
संदीप बाळनाना भेगडे यांच्या वतीने पाचशे रुपये,
या ठिकाणी पैलवान सुधीर
थांबा एक मिनिट, एक मिनिट. झालं का? स्टेजवरून झालं असेल तर पुकारतो. मंत्री साहेब
चेतन शेठ भेगडे आपल्या वतीने पाचशे रुपये.
कुस्ती लागते. आरवीत हात वर कर. आरवीत निखिल भगत पैलवान बाळतात्या भेगडेंचा नातू आहे, लिकीचा लेक आहे. आणि शिवराज सूरज सातकर हातकर वरकर सूरज शिवराज बाळासाहेब सातकर पैलवान यांचा नातू आहे. एक गावची दोन्ही पैलवान, दोघांचे दोन नातू, एक लेकीचा आणि एक लेकाचा असा आहे बघा. त्या कुस्तीवर धनंजय भेगडेंचे दोनशे रुपये, दाभाडेंचे दोनशे रुपये. आता बक्षीस पुकारा, काय पुकारायचं असेल, काय वाढवायचं असेल तर हे वाढवा. दोन छोटे पैलवान आणि इकडं बाळतात्या बेगड्यांचे पाचशे रुपये त्या कुस्तीवरती, बाळासाहेब सातकरांचे पाचशे रुपये. पाण्याची बाटली घ्या.
चला, दिनेश सरोदे यांनी धरलेल्या कुस्तीवर पैलवान अंबरदादा दाभाडे यांच्या वतीने पाचशे रुपये.
आणि तिकडं सूरज भुसनार गुरुकुल कुस्ती संकुल आंतरराष्ट्रीय पैलवान शंकर कंदार यांचा पट्टा विजय झालेला आहे तिकडं.
चला,
या ठिकाणी संपन्न झालेल्या कुस्तीवरती सन्माननीय ढोलताल महाराज उत्सव समितीचे माजी अध्यक्ष मिथुन काकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक या ठिकाणी जमा झाले.
शाबास. बारको दाभाडे यांचे पाचशे रुपये छोट्या पैलवानांच्या कुस्तीवर.
या ठिकाणी पैलवान समीर सातकर समीरजी सरोदे यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला तेजस नाना दाभाडे यांच्याकडून एक हजार रुपये, त्याचप्रमाणे समीर
त्या बाजूला काय झालं?
गोड आहे ना जास्त, गोड आहे ना ते,
सरोदे पैलवान यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक जमा आहे.
पण झोप येणार नाही पैलवान दिनेश सरोदे यांनी धरलेले जे पैलवान आहेत हे आपले जुने नामांकित मल्ल बाळांना सातकर व बाळतात्या भेगडे यांचे नातू आहेत आणि ते कुस्ती करत नाहीयेत. चला बारके पैलवान, त्यांनी कुस्ती करायची आहे.
ए स्वराज, कुस्ती होते का तुझ्या जन? नाही लागलेलं आहे का? ठीक आहे. समीर भाऊ, तुमचा निर्णय काय देऊन टाका. चला, काय निर्णय? हा ठीक आहे, चला. सारंग, सारंग थोडं मन मोठं करायचं असतं कधी पण.
पंच फिरते राहा ना प्लीज.
चला, पुन्हा मैदान आहेत, पुन्हा कुस्त्या आहेत, दोन्ही समजदार पोरं आहेत, थोडंफार बोलत असतात, होत असते, चालू असते.
त्या त्या पैलवानाला चला, या ठिकाणी
योगेश पवार आलाय, विशाल वाळून दुसरा पुकार.
समीर सरोदे यांच्या पैलवानांना अंबर अंबरदा अंबरदादा दाभाडे त्याचप्रमाणे गणेश भाऊ भेगडे यांच्या वतीने पाचशे पाचशे रुपयाचं इनाम या ठिकाणी देण्यात येत आहे.
विशाल वाळून आलाय का? विशाल वाळून दुसरा पुकार. विशाल वाळून तिसरा. योगेश पवार, योगेश आलेला इकडं आखाड्यावरती. नागेश राक्षेचा पट्टा इकडं विजय झालेला आहे. साहिल सपकाळ कुस्ती आलेली आहे वरती. योगेश पवार आलेला आहे. विशाल वाळून,
चला ना,
खुशी रायका अमोल बोचडे कुस्ती संकुलाची महिला पैलवान या ठिकाणी आलेली आहे. कुणी महिला पैलवान असेल तर तिच्याबरोबर कुस्ती करणार असेल तर जरा इथं आर्या यादव आली आहे का?
खुशी रायका आलेले योगेश पवार पंचांच्या हाताला चला. विशाल वाडोन,
बोर्डे पैलवान तुमचं पाचशे रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचंय. बोर्डे पैलवान,
चला सावरी सातकर हिला कोणी जोड असेल तर येऊ द्या.
पैलवान सारंग बोराडे आपलं
या ठिकाणी
वैभव
पारितोषिक घेऊन जायचंय. देवनाथ महाराज उत्सव समितीचे माजी अध्यक्ष मिथुन काकडे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
वैभव बेगडे,
या ठिकाणी मावळ तालुक्याचे शान भजन सम्राट नंदकुमार महाराज शेटे आपल्या हस्ते या ठिकाणी पुढची कुस्ती लावण्यात येणार आहे. आपलं सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी यायचंय, आखाड्यामध्ये यायचंय. चला नंदकुमार महाराज शेटे.
या ठिकाणी चालू असलेल्या कुस्तीला तळेगाव नगरीचे विद्यमान नगरसेवक सन्माननीय संत छबुराव बेगडे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. पंच नारायण बेगडे यांच्या कुस्तीला
साहिल सपकाळ आणि सारंग थोरवे या दोघांसाठी पहिला संकेत बावकरांकडून पाचशे पाचशे रुपये देऊन टाका.
बाळा बाळा पाच मिनिटं बाळा.
उदय बारमोक, मुन्ना हिंगे पहिला पुकार.
पैलवान बाळा बाळा वैभव वेगळे या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी नंदकुमार महाराज शेटे येतील.
वैभव
चला महाराज आतमध्ये जा.
वैभव घ्या तुमच्या हाताला कुस्ती. विशाल वाळवण, योगेश पवार, योगेश
हो सर.
हा
या ठिकाणी सारंग थोरवे याला पैलवान दीपक दाभाडे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक जमा झाले.
चला शेटे महाराज,
सारंग थोरवे पैलवान. सारंग थोरवे.
महाराज यावरती महाराजांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. योगेश पवार हात वर कर.
चला पुढच्या मधलं
चांदखेडचा बेगडे साहेब,
चालू असलेल्या कुस्तीला तळेगाव नगरीचे विद्यमान नगरसेवक सन्मान्य पैलवान संतोष छबुराव बेगडे यांच्याकडून संभा खाड्याच्या कुस्तीसाठी पाच हजार रुपयाचं पारितोषिक आलं. जोरात टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
गोरख भाऊ कुस्ती लागते इकडे दाबा. योगेश पवार जरा हात वर कर. हो हलगीवाले थांबके, लाईट लाईट थांबा हलगीवाले. आपण बऱ्याच जणांचा समज असतो पैलवान शिकत नाही. योगेश पवार जरा हात वर कर. एमटेक इंजिनिअरिंग करतोय इथं सिंबाशेतला टाळ्या वाजवा. एक चांगला पैलवान चांदखेडचा आणि विशाल वाळवण.
धायगुडे सर, हो धायगुडे सर कुस्त्या पुकारा. किती राहिल्यात अजून?
अजून बावीस आहे.
हा मग पुकारा लवकर.
मुन्ना हिंगे, उदय बारमोक. मुन्ना आलेला आहे, पंच द्या. उदय बारमोक पहिला पुकार, उदय बारमोक दुसरा पुकार.
या ठिकाणी विलास शेठ काळोखे उद्योजक आपलंही सहर्ष स्वागत.
उदय बारमोक चला पटकन कुस्ती घ्या ना तुमच्या हाताला. तुम्ही बारकाली पोरं थांबा आता थोडा वेळ, तुमची कुस्ती घ्या तुमच्या हाताला. एक मुन्ना चला इकडे इकडे.
या ठिकाणी. पैलवान नारायणभाऊ भेगडे यांनी धरलेल्या कुस्तीला तळेगाव नगरीचे विद्यमान नगरसेवक सन्माननीय.
मुन्ना हिंगे पिंपळ कुठे हातवर कर सह्याद्री संकुल. पहिला उदय बारमोक मामासाहेब मोळ कुस्ती संकुल. एक पंकज हरपुडेचा पट्टा आणि दुसरा विजय काका बराटेंचा पट्टा. कुस्ती चालू करा. सागर जांभोळकर संकेत माने पहिला अपघात. सागर जांभोळकर संकेत माने दुसरा अपघात. सागर चला पटकन. संकेत माने दुसरा अपघात. संभा खाडे कुस्ती करा. पवना नगरचा तो ओम पवार काही कमी नाही, नोंद घ्या.
चला नारायण भाऊ
कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे आणि कुस्तीवरती देणगी देणाऱ्यांचं कौतुक आहे. आणि इकडं कलाजंगला लागतोय संभा खाडे. कैलासवासी पैलवान बबनराव भेगडे यांच्या स्मरणार्थ वैभव भेगडेंकडून गदा आहे त्या कुस्तीवरती आणि बांगडी. ओ अरे बापरे बाप, करा की टाळ्या. सुंदर तोड केली याच मावळच्या मातीतल्या ओम पवारनं.
त्याच कुस्तीवर
खऱ्या अर्थानं या पैलवानांच्या रूपानं साक्षात बजरंगबली हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा व्यासवटा. शूर आणि धीर स्वामी काजी सादर तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुखमरा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा बजरंगबलीचा जय जयकार करूयात. एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंगबली की. ज्यानं ज्यानं हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. एकदा मी पण बाजूला सरळ हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, डोळसनाथ महाराज की. धन्यवाद.
चला त्या पैलवानांसाठी.
अवघी दुमदुमली तळेगाव.